साहेब नमस्ते.
नमस्ते.
काय नाव आपलं?
मी सर जगदीश पांडुरंग मोरे.
अच्छा, प्रॉपर तुम्ही राहणार?
प्रॉपर राहणार तांदळवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली, महाराष्ट्र.
महाराष्ट्र. ओके. अच्छा, एज किती आहे तुमचं?
माझं सर 48 एज आहे.
48 एज आहे.
48.
अच्छा, तुम्ही समर्थ सोशल फाउंडेशनकडून कोणते प्रोडक्ट घेतले होते?
मी सर Antox D आणि Antox T असे दोन प्रोडक्ट घेतले होते.
हा Antox D आणि हा Antox T.
Antox T घेतला ना.
अच्छा, कशासाठी म्हणून घेतले होते?
माझी गेले वर्षभर शुगर खूपच जास्त होती. मला 2011ला जशी शुगर डिटेक्ट झाली त्यानंतर मी प्रचंड दवाखाने वगैरे केले.
बरं. हां. अच्छा.
गेल्या वर्षभरात सर मी शुगर माझी जवळ 390च्या आसपास शुगर असायची जेवणानंतरची, आणि जेवणाच्या अगोदर 190 असायचे.
जेवणानंतरची. ओके. बरं.
त्यामुळे मला एवढे कॉम्प्लिकेशन झाले की माझ्या शरीरावर असे पुरळ उठायचे, असे पूर्ण पुरळ उठून त्यात पस वगैरे तयार व्हायचा, असं शुगरमुळे व्हायचा.
बरं बरं बरं. शुगरमुळं व्हायचं सगळं. बरं.
पण डॉक्टरांच्याकडे गेल्यानंतर तेवढ्या 3 महिने ते गोळ्या दिल्यानंतर तेवढ्या शुगर कमी यायचे.
हां.
नंतर ते चेंज करायचे औषध, औषध चेंज केल्यानंतर परत शुगर हाय अशी व्हायची.
हां. बरं.
माझा HbA1c 8.5 वरती झाला,
HbA1c 8.5 झाला होता गोळ्या चालू असताना सुद्धा.
8.5 झाला. त्या गोळ्या चालू असताना सुद्धा पूर्ण
म्हणजे गोळ्या चालू आहेत तरी शुगर नॉर्मल पण यायला तयार नाही, कॉम्प्लिकेशन्स पण वाढतच चाललेत आणि HbA1c पण वाढतच होता.
नाही आहे, वाढतच आहे, वाढत आहे.
ओके.
गेल्या 12 वर्षामध्ये मला शुगर आहे.
हां हां.
शुगरच्या गोळ्या खाऊन सुद्धा शुगर कधीच कमी माझी आली नाही.
ओके.
आता गेल्या वर्षभरात शुगरमुळे होणारे इफेक्ट म्हणजे माझी स्किन ड्राय पडायला लागली.
बरोबर.
स्किन ड्राय पडायला लागल्यानंतर माझ्या अंगावर असे पुरळ उठायला लागले आणि त्या पुरळमध्ये पस तयार व्हायला लागला आणि त्याचे कॉम्प्लिकेशन एवढे वाढायला लागले की डॉक्टरांचे स्किनचे डॉक्टर झाले, कोल्हापूरचे चांगले टॉपचे MD medicine झाले, यांच्यातून काही कमी आलं नाही.
बरं. बरं. बरोबर.
पण तुमच्या माध्यमातून मला मुजावर सरांनी एक मला लिंक पाठवली आणि ते व्हिडिओ बघितले आणि शेवटचा प्रयत्न करायचा म्हणून मी तुमच्या संस्थेकडे आलो.
पाठवले. हां. बरं.
संस्थेकडे आल्यानंतर त्यांनी मला Antox D आणि Antox T दिले.
टी हे दोन्ही प्रोडक्ट दिले.
पण या दोन्ही प्रोडक्टचा मला फायदा असा झाला, माझं वजन एका महिन्यामध्ये एक 4 ते 4.5 किलो कमी झालं, माझं स्किन ड्राय पडायचं प्रमाण कमी झालं आणि आजची शुगर माझी जेवणाच्या अगोदरची 89 ते पहिले एका महिन्यापूर्वी 187च्या आसपास होते.
हां. व्हेरी गुड. कमी आलं. अच्छा. हां.
हे माझ्या गेल्या महिन्यातली शुगर 187 ग्लुकोमीटरवर घरी केले 187.
बरं, दाखवा बघू. ओके, घरी ग्लुकोमीटरवर केलेलं आहे. 1 महिन्यापूर्वी 187. हां.
त्यानंतर जस्ट मी आज सकाळीच शुगर चेक केले, हे माझे 98 शुगर आलेले आहे.
हां. व्हेरी गुड, अभिनंदन.
त्यानंतर माझ्या
जवळपास 50% आणि नॉर्मल रेंजवर आलाय तुम्ही.
नॉर्मल रिझल्ट, पण सगळ्यात आनंद की माझ्या ॲलोपॅथिक गोळ्या जे सकाळी 3, दुपारी जेवणाच्या अगोदर 1 आणि संध्याकाळी 3 होत्या.
ओके. हां. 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 हां.
नंतर आज गेल्या महिन्यात मी गेल्या एक 4 ते 5 दिवसापूर्वी मॅडमना भेटायला गेलो.
ओके.
मॅडमनी सकाळची एक गोळी केली, दुपारची एक केली आणि संध्याकाळची गोळीच बंद केली.
हां. बंद केली. 2 गोळ्या टोटल बंद झाल्या.
फक्त 2 गोळ्या चालू झाल्या. ते मी गेल्या महिन्यात 8 गोळ्या खायत होतो,
ओके. 8 गोळ्यावरून तुम्ही 2 गोळीवर आला.
2 गोळ्यावर आलो.
कॉम्प्लिकेशनमध्ये फरक पडला?
कॉम्प्लिकेशनमध्ये माझी स्किन जे ड्राय पडायचं प्रमाण खूप कमी झालं.
ओके.
माझे इचिंग जे इचिंग व्हायची बॉडी, ते इचिंगचं प्रमाण पूर्ण कमी आले, त्यातनं पूर्ण सॅटिस्फिकेशन झालं आहे.
जी. बरोबर. कमी आलं. Very good, very good.
पण बरेच प्रयत्न, बरेच डॉक्टर गेलं, स्किनचे डॉक्टर गेले, स्किनचे डॉक्टर म्हणायचे तुमची शुगर कमी आली पाहिजे.
बरोबर, बरोबर.
शुगरचे डॉक्टर गेले तर शुगरचे डॉक्टर म्हणायचे की तुम्हाला एक 3 महिन्याचा अवधी घेतला पाहिजे, तरी पण शुगर कधीच कमी आली नाही.
घ्यायला पाहिजे.
पण आज
आणि ह्यात तुमची मानसिकता सुद्धा चांगली राहिली नसेल या सगळ्या धावपळीमध्ये.
नाही, मानसिकता म्हणजे शुगरमुळे होणारे कॉम्प्लेक्स, रात्री झोप पूर्ण माझी बंद झाली होती.
बंद झालं.
दुसरी गोष्ट, झोप पूर्ण व्हायचं कारण शुगर वाढल्यामुळं, HbA1c वाढल्यामुळं माझी स्किन ड्राय पडायला लागली.
बरोबर बरोबर.
स्किन ड्राय पडल्यामुळं इचिंगचं, खाजवाचं, इचिंगचं प्रमाण जास्त वाढलं वारंवार.
खाजवायचं, इचिंग बरोबर, वारंवार ते करत, त्यामुळे झोप न झाल्यामुळे परत दिवस वाईट.
हो, खूपच त्रास झाला.
म्हणजे एकंदरीत Antox D आणि टीने तुमच्या सगळ्या समस्या जवळपास महिन्यात 80% तरी तुम्हाला आराम दिलेला आहे.
पूर्ण मग पोट साफ व्हायचं प्रमाण एक म्हणजे पोट साफ व्हायचं जे Antox T आपला जे चहाचं प्रोडक्ट आहे त्याने माझं सकाळी घेतल्यानंतर पोट साफ व्हायचं प्रमाण खूप अतिशय चांगलं झालं.
Very good. जी. व्हेरी गुड, व्हेरी गुड.
आणि
आता Antox D आणि टीच्या वापरामुळे तुम्ही खुश आहात. 1 महिन्याचा हा रिझल्ट आहे.
एकदम खुश आहे. हो सर, हो.
3 महिने कोर्स करणार आहात तुम्ही. आज प्रोडक्ट न्यायला झाला आहे आणि मला वाटतं तुम्ही ट्रेनिंग करून आमचे PRO देखील झाला आहात.
100%. हो. हो सर.
म्हणजे तुम्हाला हा विषय अनेक लोकांच्यापर्यंत आता पोचवायचा ही तुमची इच्छा आहे.
हो सर, हो सर.
प्लस तुम्ही LICचेही काम करताच.
LICचंही काम करतो.
Good good. LICचे अनेक लोक जे ग्राहक तुमच्याशी जोडलेले आहेत त्यांच्यापर्यंतही तुम्ही माहिती पोचवू शकता. डिजिटली पोचवा, फिजिकली पोचवा आणि जो बेनिफिट तुम्हाला झाला आहे ते सत्य गोष्ट लोकांच्यापर्यंत सांगा आणि लोकांचे ज्या मनामध्ये गैरसमज आहेत शुगरविषयीचे त्या लोकांना समजाकडे, चांगल्या काउन्सिलिंगकडे तुम्ही त्या लोकांना आणून संस्थेशी जोडा, अशी आमची सदिच्छा. अजून काहीतरी बोलत होता तुम्ही?
सध्या आमच्या स्टाफमध्ये एक क्लास 1 ऑफिसर आहे संजय विष्णू झाडे.
हां. अच्छा.
त्यांचा एवढे कॉम्प्लिकेशन वाढले होते की गेल्या 2 महिन्यामध्ये त्यांची शुगर, आता रिपोर्ट आहेत माझ्याकडे, ते गेल्या त्यांचे 2 महिन्यापूर्वी शुगर 390 होते.
अच्छा. ओके.
पण त्यांनी 1.5 महिने जसं औषध चालू केलं, त्यांची जेवणानंतरची शुगर, जेवणाच्या अगोदर 139 आणि जेवणानंतर 390 होते.
हां. हां. हां.
आता जेवणाच्या अगोदर 94 आली आणि जेवणानंतर 200 गेले.
हां. तिने पण 1.5च महिना वापरला आहे.
ते दीड माझ्या रिपोर्ट वगैरे आहेत त्यांचे सगळे.
Very good, very good. एकदा त्यांना पण घेऊन या, आपण त्यांची पण बाईट घेऊया.
हो, 100%.
LICमध्ये ते अधिकारी आहेत का?
हो, अधिकारी आहेत.
व्हेरी गुड. त्यांची पण एकदा बाईट घेऊ आणि तुमच्या हातून जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत हा शुगरचा प्रोडक्ट पोचावा आणि लोक मधुमेहाच्या कॉम्प्लिकेशन त्रासातून बाहेर पडावे जशी तुम्ही पडला, अशी आमची तुम्हाला संस्थेच्या वतीनं सदिच्छा.
आणि हो sir. Okay, thank you sir. Okay, okay.
धन्यवाद.